महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासन विभाग शासन निर्णय दिनांक चोवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस म्हणजे काल निर्गमित झालेले परिपत्रक आहे चोवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ला. त्याचा विषय असा बघा, लोकसभा विधानसभेच्या सार्वत्रिक पोटनिवडणुकीसंबंधी नियुक्त केलेले अधिकारी कर्मचारी यांना पारिश्रमिक, मानधन, अतिकालिक भत्ता किंवा निवडणूक भत्ता इत्यादी देण्याबाबत या ठिकाणी सुधारित दर सांगितलेले आहेत. ते कोणते या ठिकाणी आपण पाहूया. कर्मचारी यांचे पदनाम, विद्यमान दर आणि सुधारित दर म्हणजे अगोदरचे दर आणि आता सुधारित दर काय असणार आहे ते या ठिकाणी आपण पाहूया. क्षेत्रीय दंडाधिकारी क्षेत्रीय दंडाधिकारी म्हणजे क्षेत्रीय अधिकारी असेल तर त्याला पंधराशे रुपये एकत्रित भत्ता, यापूर्वी नमूद केल्याप्रमाणेच पंधराशे रुपये भत्ता. मतदान केंद्र अध्यक्ष असेल, मतमोजणी पर्यवेक्षक असेल तर त्याला साडेतीनशे रुपये प्रत्येक दिवसासाठी अगोदर होते. आता मात्र सुधारित दर पाचशे रुपये आहेत. पाचशे रुपयाचे चार दिवसाचे दोन हजार रुपये. मतदान अधिकारी एक, मतदान अधिकारी दोन आणि तीन यांना अगोदर दोनशे पन्नास रुपये होते, आता मात्र चारशे रुपये झालेले आहेत प्रत्येक दिवसाकरता. आणि चार दिवस घेतले असेल तर सोळाशे रुपये त्यांना मिळणार आहेत. नंतर बघा, मतमोजणी सहाय्यक अगोदर दोनशे पन्नास रुपये होते, आता मात्र चारशे पन्नास रुपये झाले आणि चार दिवसाचे एक हजार तीनशे पन्नास रुपये होणार आहेत. नंतर बघा, चतुर्थ श्रेणी कर्मचारी असेल म्हणजे ईव्हीएम मशीनचे कमिशनिंग, मतदान पथके रवाना करणे, मतदान साहित्य, मतमोजणी इत्यादी कामाकरता नियुक्त केलेले असतील तर अगोदर त्यांना दोनशे रुपये होते, आता मात्र त्यांना साडेतीनशे रुपये झालेले आहेत प्रत्येक दिवसाकरता. आणि चार दिवस काम केले असेल तर चौदाशे रुपये. चतुर्थ श्रेणी कर्मचारी कॉल सेंटर नियंत्रण कक्ष याकरता नियुक्त केलेले असेल तर त्यांना एक हजार रुपये आता मिळणार आहेत. तर बघा पुढचं, फिरते व्हिडिओ पथक असेल, व्हिडिओ निरीक्षक पथक, लेखा पथक, नियंत्रण कक्ष, कॉल सेंटरमधील कर्मचारी, प्रसार माध्यमाच्या प्रमाणपत्र देणारी व देखरेख करणारी यंत्रणा, फिरते पथक, स्थिर देखरेख पथक, खर्च नियंत्रण सेल यांच्यासाठी बघा वर्ग क्लास वन क्लास टू साठी बाराशे रुपये एकत्रित अगोदर होते, क्लास थ्री साठी एक हजार रुपये अगोदर होते. आताचे दर मात्र क्लास वन क्लास टू साठी तीन हजार रुपये आणि क्लास थ्री साठी दोन हजार रुपये असे या ठिकाणी सांगितलेले आहेत. आयकर निरीक्षण असेल तर अगोदर बाराशे रुपये होते, आता मात्र त्यांना तीन हजार रुपये मिळणार आहेत. सूक्ष्म निरीक्षक असेल तर अगोदर एक हजार रुपये होते, आता मात्र त्यांना दोन हजार रुपये मिळणार आहेत. आहार भत्ता बघा, आपल्याला जो आहार दिला जातो बघा इलेक्शनच्या दिवशी मतदान केंद्र, मतमोजणी केंद्रावर निवडणूक कर्तव्यार्थ कर्तव्यार्थ नियुक्त कर्मचारी यांच्यासाठी आहार भत्ता अगोदर होता एकशे पन्नास रुपये, भोजनाची पाकिटे किंवा प्रत्येक दिवसाकरता एकशे पन्नास रुपये. आता मात्र भोजनाची पाकिटे किंवा प्रत्येक दिवसाकरता पाचशे रुपये किंवा दिवसाच्या भागाकरिता या ठिकाणी सांगितलेले आहेत.
नंतर पुढे पाहूया, निवडणूक कर्तव्यार्थ नियुक्त अधिकारी कर्मचारी यांना टी ए डी ए अगोदर शंभर टक्के प्रवास भत्ता, दैनिक भत्ता रक्कम टी ए डी ए. पद्धत एक अशी होती, टी आणि डी एच्या शंभर टक्के रक्कम एक तर निवडणूक कर्तव्य पूर्ण केल्याच्या चोवीस तासाच्या आत किंवा आगाऊ दिल्या जात होती. पद्धत दोन, डी ए टी एच्या ऐंशी टक्के रक्कम आगाऊ किंवा वीस टक्के रक्कम निवडणूक पूर्ण झाल्यानंतर तीस दिवसाच्या आत दिल्या जात होती. आता यापूर्वी नमूद केल्याप्रमाणेच, म्हणजे जसं आहे त्याच पद्धतीने या ठिकाणी यापूर्वी नमूद केल्याप्रमाणे शंभर टक्के प्रवास भत्ता, दैनिक भत्ता रक्कम म्हणजे टी आणि डी ए. पद्धत एक, टी आणि डी एच्या शंभर टक्के रक्कम एक तर निवडणूक कर्तव्य पूर्ण केल्याच्या चोवीस तासाच्या आत किंवा आगाऊ, म्हणजे अगोदर जसं होतं टी ए डी एला, आताही सुधारित तशीच या ठिकाणी सांगितले गेले आहेत. आता मानधन, आता हे मानधन कोणाचं, तर पी एफचे राजपत्रित अधिकारी यांना अगोदर होते पंधरा दिवस किंवा त्यापेक्षा कमी असेल तर दोन हजार पाचशे रुपये, पंधरा दिवसापेक्षा अधिक असेल तर एक हजार दोनशे पन्नास रुपये प्रति आठवडा या दरानुसार. आता मात्र सुधारित दर पंधरा दिवस किंवा त्यापेक्षा कमी असेल तर चार हजार रुपये, पंधरा दिवसापेक्षा अधिक दोन हजार रुपये प्रति आठवडा व दरानुसार. सी ए पी एफ चे दुय्यम अधिकारी असेल तर पंधरा दिवस किंवा त्यापेक्षा कमी असेल तर दोन हजार रुपये किंवा पंधरा दिवसापेक्षा अधिक असेल तर एक हजार रुपये प्रति आठवडा या दरानुसार. आता मात्र या दरानुसार पंधरा दिवस किंवा त्यापेक्षा कमी तीन हजार रुपये, पंधरा दिवसापेक्षा अधिक असेल तर एक हजार पाचशे रुपये प्रति आठवडा या दरानुसार. सी ए पी एफच्या इतर श्रेणी पंधरा अगोदरचे दर असे होते, पंधरा दिवस किंवा त्या पंधरा दिवस किंवा त्यापेक्षा कमी असेल तर एक हजार पाचशे, पंधरा दिवसापेक्षा अधिक असेल तर सातशे पन्नास रुपये प्रति आठवडा या दरानुसार. मात्र सुधारित दर असे आहेत बघा, पंधरा दिवस किंवा त्यापेक्षा कमी असेल तर दोन हजार पाचशे, पंधरा दिवसापेक्षा अधिक असेल तर एक हजार दोनशे पन्नास रुपये प्रति आठवडा या दरानुसार. सहाय्यक खर्च निरीक्षक, क्षेत्रीय अधिकारी, क्षेत्रीय पोलीस अधिकारी विद्यमान दर अगोदरचे दर असे होते बघा, पूर्णवेळ निवडणूक कामं करतात त्यांना सात हजार पाचशे रुपये किंवा कर्तव्याच्या कालावधीच्या प्रमाणानुसार. सुधारित दर पूर्णवेळ निवडणूक कामं करतात त्यांना दहा हजार रुपये किंवा कर्तव्याच्या कालावधीच्या प्रमाणानुसार. उपरोक्त तक्त्यात नमूद करण्यात आलेले सुधारित दराव्यतिरिक्त संदर्भाधीन क्रमांक एक ते चार म्हणजे एक ते चार अनुक्रमांक बघा, येथील शासन निर्णयात नमूद करण्यात आलेल्या इतर बाबीमध्ये कोणताही बदल करण्यात येत नसून त्या पूर्वीप्रमाणेच राहतील. उपरोक्त सुधारित दर हे प्रस्तुत शासन निर्णयाच्या दिनांकापासून लागू राहतील. आता हे सुधारित दर केव्हा सुधारित दर केव्हापासून सुरू होणार आहेत, तर कालचे चोवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस अशी तारीख होती, म्हणजे कालपासून हे हे सुधारित दर लागू पडलेले आहेत. म्हणजे आता नगर परिषदेच्या निवडणुका दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस ला आहे बघा, ते याला हे सुधारित दर लागू पडतील.
निवडणूक कर्तव्यार्थ नियुक्त करण्यात येणारे अधिकारी कर्मचारी यांना द्यायचे पारिश्रमिक मानधन, अतिकालिक भत्ता, निवडणूक भत्ता इत्यादी बाबत निर्गमित करण्यात येणाऱ्या ज्ञान ज्ञापनाची प्रत वित्त विभाग व्यवचार यांना चिन्हांकित करण्यात यावी. अशा प्रकारचा शासन निर्णय कालच निघालेला आहे. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.